नमस्कार मित्रांनो, मी आता श्री क्षेत्र नेवासा येथे आलेलो आहे. मी आलेलो आहे नेवासा मंदिरामध्ये, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे त्या खांबाचं दर्शन घेण्याकरता. तर बघून घ्या हा मंदिर परिसर. हे मंदिर परिसरामधलं प्रवेशद्वार आहे, मंदिराच्या आत जायचं. हे मंदिर सभा मंडप वगैरे छान. या मंदिरात आपण आता दर्शन घेणार आहे. ज्या खांबाला रेलून संत ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी लिहिलेले अशा पवित्र स्थानी आपण आलेलो आहे. मित्रांनो, याच खांबाला रेलून संत ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. हा असा पवित्र खांब, हिच्या दर्शनाकरता आम्ही इथे आलेलो आहे.
ते ज्ञानेश्वर महाराज आहे ना?
हा हे या हा या खांबाला रेलून ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांना लिहिलेली आहे.
आता कसं
बरेचसे भाविक दर्शनाला येते इथे, तुम्ही पण येऊ शकता. संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
अ, मंदिर परिसरामध्ये दत्तात्रय महाराजाचं पण छान मंदिर आहे. एकोणीसशे त्रेपन्न स्थापना. आता आपण दत्तात्रय महाराजाचं पण दर्शन घेऊया. श्री दत्तात्रय भगवान की जय.
ती ज्ञानेश्वरी आहे. ती ज्ञानेश्वरी आहे.
वाघाचं वाघ आहे, खरंच वाघ आहे ते? हो, वाघ आहे ते.
हम्म.
वाघाचं मुंडकं खरंच आहे.
हम्म.
हा.
हो ना सर.
नाही हो, जिवंत वाघाचं आहे. ओरिजिनल आहे ते. पूर्ण नाही. होय. तयार केलेलं आहे पूर्ण. आज केलं देव काय देवाचं काय पुन्हा पुन्हा.
इथलेच महाराज.